हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे नवरात्रीचा शेवटचा दिवस, रंग म्हणा, आज आहे जांभळा. तर आज सकाळीच मी जांभळी साडी नेसली आणि बघू शकताय सगळं आवरलेलं. आज अष्टमी आणि नवमी दोन्ही एकत्र आहे, पण अष्टमीची सॉरी अष्टमीची जी थालपीठाचा नैवेद्य असतो ना, म्हणजे महालक्ष्मी जागराचा, तो आजच आहे. तर इथे माझा सगळा थालपीठाचा स्वयंपाक झालेला आहे. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. दोन तीन दिवस ताईंना ब्लॉग आलेले नाहीत, कारण व्ह्यूज येत नाहीत, सगळ्या ताई बिझी असणार आहेत, म्हणून म्हटलं माझा पण गडबड आणि गोंधळ आहेच आणि सगळ्यांचीच आहे, ते मग कशाला उगाच टाकण्यापेक्षा आपलं मी माझं जे काम आहे ते आपलं केलं. पण म्हटलं चला आज आहे शेवटचा दिवस, म्हणजे उद्या आहे दसरा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येतोय, कारण मी आताच लवकर शूट केलाय, मग दुपारपर्यंत मी टाकू शकते, म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला आज येतोय. तर आज आहे जांभळा कलर आणि मी ही अशी इरकल इरकल साडी, ही प्रॉपर इरकल, पण प्युअर इरकल असते ती नाहीये, आपली डुप्लिकेट इरकल आहे. ही साडेचारशे रुपयाची साडी आहे, पण ना ठेवली जपून, कारण जेव्हा जांभळा कलर असतो ना तेव्हा ही बरी पडते आणि बाहेर जायला पण नेसून. आता तुम्ही पाहिलीच, अशी एकदम सुंदर आहे बघा साडी, एकदम छान आहे, चापून चुपून प्लेन साडी बसते आणि खूप वर्षापूर्वीची आहे. ह्याचा ब्लाऊज सुद्धा हा मी शिवलेला आहे बघा असा. हो, खूप वर्षापूर्वीची आहे, कारण पहिलं नवरात्र धरलं तेव्हा मी त्या नऊ कलरच्या साड्या घेतलेल्या, म्हणजे चार वर्ष झाली ह्या साडीला बरोबर, तेव्हाची ही साडी आहे, ती अजून राहिलेली आहे, चापून बसती, इस्त्री नाहीये तरी पण चुरगळलेली नाही, छान दिसती ही साडी. ह्याचा ब्लाऊज जसं की म्हटलं मी शिवलेला आहे, तो मला अजून पण चार वर्षाचा बसतोय, ते एक चांगलं आहे. बरं जाऊ दे, ते असंच होणार. तर आज आहे नवमी अष्टमी, आज कन्यापूजन पण करू शकता आणि प्लस न अष्टमीचा ज्यांचा थालपीठावरती उपवास सुटतो त्यांचे आज दुपार मला हो साडे अकरा अकरापर्यंत अष्टमी आहे बहुतेक आज. मग आज ज्यांचे थालपीठा उपवास सोडा सुटतात अष्टमीचे, महालक्ष्मीच्या जागराचे, तर त्यांचे आता अकराच्या आत उपवास सुटणार. आणि ज्यांचे पोळ्यांवर नवमी दुपारनंतर लागणार आहे, पण नवमी कशी उद्याची धरतात, सूर्यानं बघितलेली असते ना ती असते, त्याच्यामुळे उद्या पोळ्या ज्यांचे पोळ्यांवर नवमीला ज्यांचे उपवास सुटतात त्यांनी उद्या पण अकराच्या आत उपवास सोडायचा आहे. आणि तिथून पुढं मग अकराच्या नंतर दशमी लागणार आहे, मग दसऱ्यात काय उपवास सोडत नाहीत दशमीला, त्याच्यामुळे ना नवमीला आधीच नवमीलाच उपवास सोडायचा, म्हणजे उद्या पोळ्यांवर ज्यांचे सुटतात. आता उद्या मला साडे दहा दहा वाजता तरी म्हणजे अकराच्या आत कधीही मी उपवास सोडू शकते. मग उद्या पण पोळ्यांचा स्वयंपाक लवकर, उद्या आहे दसरा, दसऱ्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मी सगळा माझा स्वयंपाक दहाच्या आधी आवरलेला आहे. कोण आहे रे तेजस? कोण आलंय?
मला वाटलं कोणतरी आले. तर आता मी नैवेद्य भरते घरातल्या देवाला, नवलाईला सगळीकडे नैवेद्य देऊन यायचे थालपीठाचं. तर नैवेद्य मी भरून घेते. अजून माझं आज माझं सप दुर्गा सप्तशती पाठाचं माझं पण आज हे आहे, म्हणजे पूर्ण होणार ते पाठ, तर ते पण मला कंप्लीट करायचं आहे. आणि चला म्हटलं नैवेद्य भरून घ्यावा. तर नैवेद्य पण कसा भरते ते दाखवते. गेले नऊ दिवस कसे गेले कळले नाही. उद्या सकाळी तर उपवास आता सुटणारच आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा मी काय काय करते. आज गेले आज आमच्याकडे होम हवन ते पण आहे, तर तुम्हालाही देवळातलं त्याचं सगळ्याचं दर्शन देते. तर आता पहिल्यांदा मी नैवेद्य भरते. नाही म्हटलं तर साडेनऊचं टायमिंग आता झालेलं आहे. सकाळी लवकर उठले पण सगळं बाकीचं माझं क्लिनिंग, डस्टिंग, गॅस कट्टा तुम्ही बघ बघू शकता, सगळं धुवून बिन फरशा पुसून देवाची पूजा सगळं झालेलं आहे. आता फक्त नैवेद्य, माळ आणि पोती वाचायची राहिलेली आहे. चला तर तर जसं की म्हटलं अष्टमी नवमी, नवमी दसरा हे दोन तीन दिवसात म्हणजे ह्या दोन दिवसात डबल डबल सगळं आलं ना, त्यामुळं बऱ्याच जणांना कन्फ्युजन झालं. पण कसं आपल्या स्वामींना ब्राह्मणांना विचारलं तर ते बरोबर सांगतात, त्याच पद्धतीनं करायचं, कधी सोडायचं, काय उपवास सोडायचा. आता माझा तर उद्या पोळ्यांवर सुटणार आहे, तर नवमी उद्या किती वाजेपर्यंत आहे त्याच्यावर सुद्धा मी उपवास सोडेन. सगळे म्हणतायत की उद्या पण नवमी लवकरच संपणार आहे, त्यामुळं एक अकरा वाजायच्या आत उपवास सोडायचा, जसं की मी तुम्हाला म्हटलं. आणि इकडे बघा ताईंनो, थालपीठाचा सगळा नैवेद्य झाला आहे. आज बऱ्याच जणांचे ज्यांचा म्हणजे कुळस्वामीचा कुलदेवीचा ज्यांचा जागर असेल त्यांचं बरेच जणांचा आज थालपीठावरती सुद्धा उपवास सुटतात. बरेच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर माझी थालपीठं सकाळीच झालेली आहेत आणि चवळीची उसळ आणि दही दही भाताचा नैवेद्य आणि थालपीठ एवढं साधं सोपं आजचा नैवेद्य असतो, पण तो मी करतेच. तर इकडे नवलाईचा सुद्धा नैवेद्य भरला, घरचा नैवेद्य भरला, बाकी सगळी माझी कामं तुम्ही बघितली आवरलेलीच होती. आणि आता इकडे नैवेद्यसुद्धा दाखवून घेते. तर घट बघा, घट खूपच छान यावेळेस उगवलेले आहेत, म्हणजे दरवर्षीच माझे छान उगवतात, दाट उगवलेले आहेत मस्त असे. असं जरा काय आपण श्रद्धेने केलं ना, असं झालं की आपल्याला वाटतं ना असं, म्हणजे एक पॉझिटिव्हिटीच येते, शुभ झाल्यासारखंच होतं. आणि एखादी गोष्ट मी केली आणि ती व्यवस्थित नाही झाली असं तर शक्यतो माझ्या बाबतीत घडत नाही, केलं तर ते व्यवस्थितच होतं. तर इकडे आता आज शेवटची माळ म्हणजे नववी माळ आणि तीही घालून घेते. सकाळीच मिस्टरांनी फुलं वगैरे आणून दिली. आणि आजचा दिवस ताईनो खूप धावपळीचा गेला आज, खूप म्हणजे इतकी धावपळ झाली आज. एवढं सगळं घरातलं लवकर आवरलं, सगळं केलं आणि पूर्ण दिवस आम्ही बाहेर होतो. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की मी आम्ही आजचा दिवस पूर्ण देवधर्मात म्हणजे हे दिवसभर सगळ्या देवांना जाऊन आलो. तर तुम्हालाही देवदर्शन घडतील. आणि इकडं जाऊ आलेली आहे, आता तिच्याशी मी गप्पा मारते. माळाच्या नवलाईचा नैवेद्य भरला पाहिजे. आता मी बारकं थालपीठ नाही केलं. हाय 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 नाही मी येऊन असं केलं
असू दे मोठं, माझी बी मोठीच झाली ती, म्हणजे अशी ह्या डब्यागतच केले ती मी. हा हा म्हणजे तेच की हातात आहे ना तेवढंच मी हे केलंय.
एवढं मग ह्यो डब्यात भरते, ह्यो न्यायली नवलायला
हा मग हा काय करल, आमचं बी नारळ भेटलं तर तो नारळ आणि ताट घेऊन येईल घरी आणि मग परत येईल पाया पडायला तो.
चालतंय. येईल तो परत माघारी येईल माघारी घे.
हा मग घेऊ का सगळं? चला.
तर मी घरात वगैरे नैवेद्य दाखवला आणि सगळं झालं. म्हटलं चला आता माळाच्या सॉरी इथल्या गावातल्या नवलाईला जावं. तर जाऊ म्हटली, मग आपण आजच ओटी भरूया, सगळं करूया. ओटी भरायचं एक डोक्यात म्हणजे भरायची होती पण नवमीला अष्टमीला. तर ती म्हटली आपण आज माळाच्याही नवलाईला जाऊया आणि गावातल्या पण नवलाईची ओटी भरूया. आणि मग काय केलं मी, पुन्हा एक नैवेद्य भरला. तर हा जो प्लेटमध्ये भरलाय तर ती गावातल्या नै नवलाईला देता येतो इथल्या इथं. आणि मग डब्यात भरून घेतलाय तो माळाच्या नवलाईला, कारण माळाच्या नवलाईला जायला एक अर्धा पाऊण तास लागतो चालत जायला आणि आज चालतच आम्ही जाणार होतो. मग डब्यात असा नैवेद्य भरून घेतला आणि बरं झालं गेलो सकाळ सकाळी ना अकरा वाजेपर्यंत ते तरी देव झाले आणि सगळीकडे नैवेद्य मात्र अख्ख्या गावभर पोहोचला, कारण मी सगळीकडे नैवेद्य मग घेतले. आणि जे काही ओटी वगैरे होती खणा नारळाची साधी भोळी असेल ती आपली ही म्हणजे ते ओटीच इकडे सामान काढून घेते. तर घरात पीस नव्हतं, म्हणजे भरपूर पीसं होती पण मी मला ती आलेली होती. तर आपल्याला आलेली पीसं वगैरे ओटीला कधी भरू नये, आपल्या पैशाचं घेऊन भरावं. तर इकडे बघा सगळं अगरबत्ती हळदी कुंकू सगळं घेतलं आणि ताट तयार झालं. आणि आता आम्ही आलो म्हणजे चला म्हटलं आता देवाला जावं. अगदी जास्त टायमिंग झालं नव्हतं, साडेआठ सॉरी साडेनऊचं टायमिंग झालेलं. आधी ते अनुष्का पण स्कूलला गेले आणि तेजस वगैरे बघा आम्ही गेलो. तर ही आहे आमची गावातली नवलाई ताईनो. तर आज इतकी मोठी दौड होती ना, खूप जास्त मोठी, म्हणजे अख्खं एक ही भरल इतकं काय म्हणायचं, सगळी गावातली लहान मुलं मोठी तरुण मंडळी सगळीजण आज जी दुर्गा दौड असती ना त्या दौडला सगळी गे म्हणजे आज शेवटची दौड ना. तर देवळाच्या बाहेर बघितलं ना तुम्ही फुलांनी वगैरे किती छान सुंदर असं सजवलेलं होतं. अख्ख्या गावात म्हटलं तरी आज आमच्या ना पूर्ण अशी रांगोळी होती लांब लांब. तर घ्या ताईनो तुम्हीही दर्शन घ्या आमच्या गावदेवीचं नवलाईचं. आणि इकडे बघा मी ओटीचं सामान नैवेद्य आणि आमच्या आधीसुद्धा किती नैवेद्य आलेले आहेत तर तुम्ही बघू शकताय. कोणी आज कडाकणी देतं, अष्टमी नवमीला कडाकणीची माळ मा बांधतं, कोण आज बऱ्याच गोष्टी ज्यांचं अडचणी निमित्त कशानिमित्तही लेडीजचं राहिलेलं असलं तर आज सगळं करतात. आणि मी पण आज अष्टमी नवमी दोईतच झालं ते, त्याच्यामुळे मी सुद्धा बघा इकडे ओटी वगैरे आता भरून घेत आहे. नैवेद्य तुम्ही बघू शकताय, आम्ही नाही म्हटलं तरी ते साडेनऊ वाजता नैवेद्य घेऊन आलोय, तरी त्याच्या आधीसुद्धा तुम्ही बघू शकताय की किती जणांचे नैवेद्य येऊन गेलेले आहेत. कारण उपवास वगैरे टायमिंगचाच सगळं हे झालेलं नाही, ह्या टायमिंगला ते करा त्या टायमिंगला ते करा. तर मी पण आता बघा ओटी भरून घेते इकडं.
ठेवले. नैवेद्य दाखवायला.
आणि संपू.
पाणी दे त्यांना, त्यांना.
डायरेक्टली आता चालत गावातनं जाऊन माळाच्या नवल्याला जाणार. तर हे बघा तिथला सगळा परिसर बाहेरचा, आमच्या देवीच्या बाहेरचा दाखवते. तर पूर्ण गावात आज ताईनो अशी रांगोळी होती दुर्गा दौडसाठी जी काढलेली होती. तर दुर्गा दौड पण थोडीशी मी तुमच्याशी पुढे शेअर करते. तर इकडे बघा पूर्ण गावात अशी रांगोळी भरून काढलेली, इतकं छान इतकं प्रसन्न आज सगळ्या पूर्ण गावात वाटत होतं ना, खरंच अगदी म्हणजे मस्त असं सगळं हे झालेलं. आणि तसंच चालत चालत आता आम्ही पुढे नवलाईला पण गेलो माळाच्या. तर ही आहे ताईनो आमच्या इथली म्हणजे माळावरची नवलाई. तर तिचंसुद्धा रूप जे महालक्ष्मीची साडी असते ना तर ती तशी. आणि हे आहे बघा इथे सुद्धा मी ओटी भरली, नैवेद्य सगळं ठेवलं. आणि हे सुद्धा मंदिर इतकं छान आज सजवलेलं होतं ना, इतकं प्रसन्न वाटत होतं ना आजच्या दिवस. म्हणजे इतकं नऊ दिवस उपवास केले त्याचं सगळा शीन गेला असं बघून, इतकं रूप खुलून असं म्हणजे शीन नव्हताच पण एक ही होतं. त्याच्यानंतर आम्ही आलो इंजाबाई म्हणून आमच्या इथं बघा एकदम कडक असं देवस्थान आहे, तर त्या देवीला आलो. तर इथे आता सगळी फॅमिली आम्ही आलेलो होतो आणि तिथला बाहेरचा निसर्ग तुम्हाला दाखवते, कारण डोंगरावरती आहे, इतकं सुंदर सगळं होतं ना खरंच. अशा वेळेस ना आज तर पूर्ण निरंकार उपवास खरं तर घडला, पण खरंच त्याचं काही वाटत नव्हतं, कारण डोंगरावरती आम्ही आलो तेव्हा खूप एन्जॉय केला. सगळीकडं फुलं होती रस्त्याने, इतकं छान असं मस्त सगळं हे झालं. आणि ह्या देवळात मात्र मंदिरात ना पुरुषांनी शर्ट काढून जायचं असं म्हणजे तिथलं एक कडक देवस्थान आहे, तर ती तशी पद्धत आहे. तर हे बघा हे आहे इंजाबाईची मूर्ती आणि तिथं आताच सध्या ते हे केलेलं आहे. तर ही सगळी आमची फॅमिली आम्ही सगळे आलेलो आहे आणि इथं सुद्धा छान असं देवीचं दर्शन झालं. आणि आम्ही ना मार्गशीर्ष महिना किंवा पौष महिना किंवा दुर्गा म्हणजे हे आता आपलं नवरात्र याच्यामध्ये जेवढे म्हणजे आपले स्वतःचे पण काही देव असतात ते कुलदैवत कुलदेवी ते सगळ्याचे दर्शन घेतो. प्लस जी काही अशी जागृत देवस्थानं आहेत जेणे की म्हणजे आपल्या आजूबाजूला आहे, जवळ आहेत अशी, तर तिथंही आम्ही जातो. तर इकडे बघा इतका सुंदर हा परिसर होता ना, खूप डोंगरावरती आहे आणि इतकं छान वाटलं. तर सगळेच बघा तेजस वगैरे पण असा उघडा झालेला. आणि इकडे बघा तिथलं सगळं तुमच्याशी मी थोडं निसर्ग छान होता. इथे खारुताई एक होती ती दिसेनाच झाली. आणि बघा इकडं सगळं असं छान आज देवदेव झाला, सगळं झालं. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. नेहमी तुम्हाला मी काम दाखवतेच माझं, पण असंही जरा वेगवेगळं दाखवणं तर बरं पडतं. त्याच्यानंतर बघा आमचं तिथलं देवदर्शन झालं आणि ह्या रस्त्यातनं आम्ही खूप मज्जा केली. झेंडूची फुलं वगैरे होती ती तोडली आणि त्याच मार्गे इकडून ना पालीला यायला रोड आहे, तर खंडोबाची पाली आता बऱ्याच ताईंना माहीत असेल, तर खंडोबाला आम्ही आलेलो होतो. तिथेही भरपूर गर्दी होती आणि एवढा भंडारा कधी म्हणजे टाकलेला होता काही कळलं नाही. आणि चटकन बघा चार वाजलेले इथं येस तोपर्यंत दर्शन पण भेटलं छान आणि सगळं असं देवदर्शन आजच्या दिवसात संपूर्ण झालं. तर चला तुम्हाला मी खंडोबाचं सुद्धा इथून दर्शन देते आणि तुम्ही पण सगळ्या देवींचं वगैरे दर्शन घेतलं. अगदी थोडीशीच लाईन होती, तर या पद्धतीने इथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि आता घरी पोचलो. घरी आल्यानंतर मी काहीही ताईंनो शूट केलेलं नाही. चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते. बाय.